सन 2022-23 या वर्षातील खरीप पीक विमा कप अँड कॅप मॉडेलनुसार जिल्ह्यातील 79 शेतकऱ्यांना मंजूर झाला होता. परंतु या गोष्टीला एक वर्ष होऊन सुद्धा शासन व पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत नव्हते. याकरिता लोकविकास संघटनेच्या वतीने या विषयाला घेऊन वारंवार आक्रमकपणे आंदोलने व निवेदने सादर करण्यात आली होती. परंतु या झोपी गेलेल्या सरकारला जाग येत नव्हती. आधीच शेतकरी पिकाच्या नुकसानीमुळे हवालदिल झालेला होता. त्यावर सरकारही त्याच्यावर अन्याय करीत होता. याकरिता शेतकरी नेते गोपाल भालेराव यांनी याबाबतीत वारंवार शासन दरबारी पाठपुरावा केला, परंतु सरकारला घाम फुटत नव्हता. शेवटी गोपाल भालेराव यांनी आक्रमकता दाखवून रस्ता रोको आंदोलन करण्याचे निवेदन शासनाला दिले होते. परंतु त्यांनी दिलेल्या तारखेला शरद पवार यांचा दौरा त्या भागात असल्याने प्रशासन व शासनाकडून त्यांना रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यासाठी दबाव टाकण्यात येत होता. परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेल्या निर्णयाला मी माघार घेणार नाही या निर्णयावर गोपाल भालेराव ठाम राहिले. शेवटी पोलिसांनी त्यांना अटक करून रात्रभर कोठडीत ठेवले, परंतु त्यांनी माघार घेतली नाही. त्यानंतर पीक विम्यासाठी त्यांनी आसेगाव पूर्णा येथे शेकडो शेतकऱ्यांना घेऊन रास्ता रोको आंदोलन केले होते. या सर्वांमुळेही शासनाला जाग न येत असल्यामुळे शेवटी त्यांनी जिल्हा कृषी कार्यालयावर एक अनोखे आंदोलन केले. त्यांनी जिल्ह्यातील 79,000 शेतकऱ्यांना मंजूर 123 कोटी रुपये तातडीने द्यावे याबाबतीचा बॅनर आपल्या अंगावर चढून जिल्हा कृषी कार्यालयावर ठिय्या आंदोलन केले होते. या आंदोलनामुळे शासन व प्रशासनाची तारांबळ उडाली होती. कृषी विभागाकडून गोपाल भालेराव यांची समजूत काढून लवकरात लवकर आपल्या मागणीचा विचार करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याबाबत आश्वस्त केले होते. त्यावेळेस गोपाल भालेराव यांनी प्रशासनाला इशारा दिला होता की लवकरात लवकर जर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचा निर्णय न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करून शासन प्रशासनाच्या विरोधात शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला होता. या गंभीर इशाऱ्याची दखल घेऊन शासनाकडून 1 मार्च रोजी शासन निर्णय काढून जिल्ह्यातील मंजूर प्रलंबित पीक विमा रुपये 123 कोटी मंजूर केला आहे. याबाबतीत शासन निर्णयही त्यांनी निर्गमित केला आहे व आज दिनांक 28 मार्च रोजीपासून या मंजूर पीक विम्याचा लाभ जिल्ह्यातील 86 महसूल मंडळातील जवळपास 80,000 शेतकऱ्यांना मिळणे सुरू झाले असून एक वर्षापासून प्रलंबित असलेला पीक विमा गोपाल भालेराव यांच्या आंदोलनामध्ये मिळाल्याचा आनंद शेतकऱ्यांना होत आहे. लोकसभेच्या राजकीय धुमाळीत सर्वच राजकीय पक्ष शेतकऱ्यांना विसरले असताना लोकविकास सारख्या छोट्याशा संघटनेने शासन प्रशासनासोबत टोकाचा संघर्ष करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळवून दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. AS news महाराष्ट्रकरिता CHANDUR BAJAR येथून प्रतिनिधी सागर सवळे.